आणि त्यांना चिन्ह सुद्धा वाटप ही प्रक्रिया पूर्ण होऊन आता पूर्ण नमुना सात हा जो फॉर्म आहे हा पूर्ण तयार झालेला आहे आणि आता तो निवडणुकीचा जो आवश्यक असतो हा पूर्ण झालेला आहे कंटेस्टिंग कॅन्डिडेट त्यांचं चिन्ह वाटप आणि आता प्रिंटिंगमध्ये आमचे जे बॅलेट्स आहेत त्याची प्रक्रिया सुरू होणार आहे मतदान केंद्र प्रिपॅर्डनेस त्याच्याप्रमाणे रँडमायझेशन पोलिंग पर्सनलचं ईव्हीएमचं या सगळी तयारी आमची आता अंतिम टप्प्यात ते झालेलीच आहे आणि ऑब्झर्वर्स पण या ठिकाणी पूर्ण ही प्रक्रिया आहे त्यांच्या निरीक्षणाखाली पार पडत आहे सी सुद्धा बत्तीस तक्रारी आलेल्या आहेत दहा गुन्हे दाखल झालेले आहेत आमचे फ्लाइंग स्कॉड्स त्याच्यानंतर सी सर्व पदके आचारसंहितेमधील पदके सर्व काम करत आहेत नजर ठेवत आहेत ज्या ज्या ठिकाणी सभा होत आहेत वाहनं आहेत चेकपोस्ट आहेत त्याच्यावर पूर्ण नजर ठेवून आहेत आणि डेली एक्सपेंडिचर जो आहे एक्सपेंडिचर ऑब्झर्वर आणि आमची पूर्ण टीम ही सुद्धा त्या ठिकाणी देखरेख करत आहे दररोज कॅन्डिडेटनी खर्चाचं पूर्ण हिशोब देणं हे त्या ठिकाणी गरजेचं आहे कॅन्डिडेट्स आणि राजकीय पक्ष यांची सुद्धा उद्या अकरा वाजता ठेवण्यात आली आहे वार वेळोवेळी त्यांनासुद्धा सर्व माहिती निवडणूक प्रक्रियेबद्दल देण्यात आलेली आहे अशा प्रकारे आमची स्ट्रॉंग रूम एम मशीन्स पोलिंग पर्सनल पोलीस पर्सोनल असा सर्वच प्रिपेअर्डनेस पूर्ण झालेला म्हणून मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी आम्ही स्वीप मार्फत वेगवेगळे उपक्रम घेत आहोत आणि एक हाग दिली होती लातूर मध्ये की लातूरमधला लातूर, लातूर पॅटर्न हा प्रसिद्ध आहेच शैक्षणिक याच्यातला तर मतदानाची टक्केवारीसुद्धा आपल्याला वाढवायची आहे आणि मला आनंद वाटतो की व्यापारी असोसिएशन असेल ट्रॅव्हल असोसिएशन असेल डॉक्टर्स असतील फार्मास्युटिकल्स असतील आमचे द्वारकादासारखे साडीचे पैठणी वगैरे त्यांनी जे एक्कावन्न महिला या ठिकाणी म्हणजे मतदान पहिल्यांदा करणार आहेत त्यांच्यासाठी पैठणी असे वेगवेगळे इतके उपक्रम म्हणजे जवळजवळ चोवीस संस्था पुढे आलेल्या आहेत आणि यांनी वेगवेगळ्या वेग प्रकारे मतदानाची मतदान जी आपली खूण आहे की आम्ही मतदान केलं हे दाखवायचं आहे हॉटेलमध्ये जायचं आहे हॉटेल असोसिएशनने सांगितलंय की त्या दिवशी ते डिस्काउंट देणार आहे तर म्हणजे सर्व सेक्टरमधले लोक हे लातूरमध्ये एक प्रक्रिया म्हणजे मतदान चांगलं व्हावं मोठ्या प्रमाणावर व्हावं व्यापक त्याच्यासाठी प्रसिद्धी करत आहेत आणि प्रयत्न करत आहेत त्यामुळे प्रशासनाला हे सर्व सहकार्य आणि या पद्धतीने पुढाकार घेऊन अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम सुद्धा त्या ठिकाणी पार पडत आहेत खूप चांगल्या रीतीने मला पुन्हा एकदा जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून सांगावं असं वाटतं की महिलांची जे बूथ असतात पिंक बूथ हे तर आपल्याला कॉन्सेप्ट माहितीच आहे ट्रान्स नवीन युवक म्हणजे आता जे मतदार होणार आहेत त्यांचे सुद्धा काही बूथ असतील पण सगळ्यात महत्वाचं आहे पर्यावरण पूरक की बांबू ही लातूरची एक महत्वाची ओळख आहे आणि पर्यावरणपूरक हे जे बूथ्स आहेत ते शहरातलं आणि ग्रामीण भागातलं हे मुख्य आकर्षण असणार आहे मला सांगायला आनंद वाटतो की संजीवनी बेट इथे जे दुर्मिळ वनौषधी आहेत यांचं सुद्धा एक आम्ही बूथ तयार करणार आहोत चाकूरमध्ये जिथे ही एक वेगळी वैदू समाज त्या ठिकाणी येतो यात्रा होते आणि ह्या सगळ्या दुर्मिळ वनस्पती त्या ठिकाणी एकाच ठिकाणी बघायला मिळणार आहेत तर अशा प्रकारचे नाविन्यपूर्ण उपक्रम घेऊन बूथ आणि लोकांमध्ये त्याचं आकर्षण आणि जास्तीत जास्त मतदारांनी त्या ठिकाणी यावं हे स्वीप मधन त्या प्रयत्न केले जात आहेत आपल्यालाही काहीतरी विचारायचं होतं सांगा सी व्ही मधनं बत्तीस ज्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत त्याचा आम्ही डिस्पोज केलेल्या आहेत त्या ठिकाणी पथकांनी जाऊन पंचवीस मिनिटातच त्या ठिकाणी कार्यवाही केलेली आहे त्याचप्रमाणे ताँ अ दहा गुन्हे या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि एक्सपेंड बाकीच्या सगळ्या सभा होत आहेत त्या ठिकाणी सुद्धा आमचे पथक जे वेगवेगळे आहेत अठ्ठावीस नोडल ऑफिसर आहे हे सगळे देखरेख ठेवून आहेत मतदानाच्या बाबतीत आपण प्रश्न विचारलेला आहे वेगवेगळ्या ठिकाणी लोकांच्या मध्ये काही ठिकाणी जेव्हा त्यांना वाचत रस्ता असेल पाणीपुरवठा असेल किंवा स्वच्छता असेल किंवा त्यांच्या मनात अजून काही प्रश्न असेल ज्याही ठिकाणी बहिष्काराच्या बाबतीत आम्हाला पत्र येतं किंवा फोनवर सुद्धा सांगितलं जातं आमचे तहसीलदार एस ओ किंवा म्युनिसिपल कमिशनर जे प्रमुख आहेत त्यांच्याकडचे पथक त्या ठिकाणी जाऊन तपासणी करतात लोकांशी संवाद करतात आणि त्या ठिकाणचे प्रश्न कसे सोडवता येईल यासाठी प्रयत्न करून बहिष्कारासाठी त्यांचे मन जे आहे ते परावृत्त करतात धन्यवाद